नमस्कार मैत्रिणींनो, पिहू रेसिपी आर्ट चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने चटपटीत असे पोहे कसे बनवायचे ह्याची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. त्या अगोदर मैत्रिणींनो, तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून मी अशीच रेसिपीज व्हिडिओज टाकेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच पोहोचेल. पोहे बनवण्यासाठी इथे आपण कांदा, टोमॅटो, बटाटा, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर हे सर्व कट करून घेतलेलं आहे. इथे शेंगदाणे भाजलेले आहेत. इथे आपण पोहे भिजत घातले होते, त्यावरती कोथिंबीर, मीठ आणि हळद टाकणार आहोत. हे आपण सुरुवातीलाच टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला हे पोहे मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे मी व्हिडिओ काढायचा विसरले, त्यामुळे इथे आपण सुरुवातीला मोहरी, जिरे, कढीपत्ता, हिरवी मिरची ही तळून घेतली आहे, छान अशी लालसर करून घेतली आहे आणि त्यानंतर कांदा टाकला आहे. हा कांदाही आपल्याला छान असा लालसर गोल्डन असा करून घ्यायचा आहे कमी गॅसवरती. हे सर्व फोडणी आपल्याला कमी गॅसवरतीच करायची आहे. कांदा आपला लालसर झालेला आहे, त्यामध्ये बटाटा टाकून घेऊयात. बटाटाही छान आपल्याला लालसर असा करून घ्यायचा आहे, थोडासा सॉफ्ट होईल असा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. आपला बटाटाही गोल्डन असा झालेला आहे, थोडासा सॉफ्ट झाला आहे. इथे आपण शेंगदाणे भाजून घेतलेले ते टाकलेले आहेत. हे थोडंसं 2 मिनिट आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. 2 मिनिट झालेले आहेत. आता आपण टोमॅटो टाकून घेऊयात. शक्यतो मैत्रिणींनो मी टोमॅटो टाकत नाही पोह्यामध्ये, पण म्हटलं चला आज काही वेगळे पोहे बनवूयात, त्यामुळे इथे टोमॅटो कट करून टाकलेले आहेत. टोमॅटो हे आपल्याला 2 मिनिट छान असा परतवून घ्यायचा आहे, थोडासा सॉफ्ट होऊ द्यायचा आहे कमी गॅसवरती. आता आपला सर्व मसाला छान असा तळलेला आहे. आता आपण भिजत घातलेले पोहे या मसाल्यामध्ये टाकून घेऊयात आणि छान असे मिक्स करून घेऊयात. सर्व मसाला असा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आपल्याला हे वाफवायला ठेवायचे आहेत 5 मिनिट. बघू शकता आता ह्यावरती आपण एक प्लेट ठेवूयात आणि छान असे पोहे वाफवून घेऊयात. मैत्रिणींनो, पोहे आपले रेडी आहेत. तुम्हीही तुमच्या घरी ही पोह्याची रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.